पञ्चकं ईश्वरेणापि जीवेन सृष्टं द्वैतं दृश्यते विवेके सति जीवेन एव तत्स्फुटी भवेत् येन क्षेते शृणोति इदं जगत् स्वादु स्वादु विजानाति तत्ज्ञानं यदा चित्रपटे दृष्टमवस्थानां चतुष्टयं परमात्मनि विज्ञेयं तथावस्था आत्मानं चेदुजानीयादमस्मीति पुरुषः किमिच्छन् कस्य कामाय आदित्यदीपिते कोटे दर्पणादित्य दीप्तिवत् कूटस्थभाषितो देवो दिष्टजीवेन वाच्यते समाधि ब्रह्मन् ब्रह्म तथोपास्य उत्तरे तापने तत्श्रुतोपास्तिरनेकधा.
आपल्या चाललेलं आहे बा. पूर्वपक्षकार म्हणतो ब्रह्माची उपासना होऊ शकत नाही आणि आपल्याला सिद्ध करून दाखवायचे. ज्याला <clears throat> ब्रह्माचं ज्ञान होऊ शकत नाही, ज्याचा अधिकार कमी पडतो, त्यांनी ब्रह्माची काय करावी? उपासना करावी. समाधी भ्रम ज्याप्रमाणे भ्रम आहे पण तो इष्टफलाला प्राप्त करून देतो, फलाची प्राप्ती होते, त्याप्रमाणे उपासनेच्या द्वारा सुद्धा ब्रह्मतत्वाची काय होते? प्राप्ती होते. <clears throat> पूर्वपक्षकार म्हणत असतो ब्रह्माची उपासना होऊ शकत कारण श्रुतीमध्ये ते सगुणत्व प्राप्त होईल त्याला. <clears throat> उपासना केली तर काय प्राप्त होईल? ब्रह्म हे सगुण नाही, मग काय सगुणही नाही निर्गुणही तत्सापेक्ष. तेव्हा ब्रह्माची उपासना होऊ शकत <clears throat> नाही. मला कुठे आणखी पूर्वपक्षकार आणि उत्तर पक्षकार म्हणतात जर ब्रह्माची उपासना होऊ शकत नाही तर ज्ञानही सुद्धा होऊ शकत नाही. हा म्हणलं ज्ञान तरी कसं होऊ शकेल? म्हणलं ज्ञान होऊ शकते की कुठे सांगितलं आहे? उपनिषदामध्ये सांगितलं आहे. मग जसं आणखी ज्ञान हे उपनिषदामध्ये होऊ शकते म्हणून सांगितलं, त्याप्रमाणे उपासनासुद्धा आणि ब्रह्माची होऊ शकते असं उपनिषदामध्ये काय केलेलं आहे. मग एक मानतं आणि एक मानत नाही, शोभतं का तुम्हाला? नाही का? बाप तेवढा मानतो, नाहीला मानत नाही. दोन्ही काय केले पाहिजे? म्हणून कुठे कुठे सांगितलेलं आहे तेव्हा याची यादी इथं दिली आहे 63वा श्लोक ते पहा. उत्तरेस्मिन् तापने शैव प्रश्ने काटके मांडुक्यादवच सर्वत्र निर्गुणोपासनी तीरतः. उत्तरेस्मिन् तापने तापनी उपनिषद म्हणून आहे.
60 क्रमांकाचा श्लोक चालू आहे.
कोणता श्लोक? 60 का?
हे प्रत्येकाची उत्तरं चाललेली आहे बघा. हा म्हणलं आहे बा, अवास्तविक विद्यता चेत उपास्यत्वं तथा न किम वृत्तिव्याप्ती विशिष्टता चेत उपास्यत्वे तत्समम. अवास्तविक विज्ञता चेत, पूर्वपक्षकार म्हणतो, आलं का लक्षात, ब्रह्माची उपासना होऊ शकत. मग हे त्याला उत्तर देऊन सांगत असतात, म्हटलं मग ब्रह्माची वेदनेताही सुद्धा काय होऊ शकत नाही, ज्ञानालाही सुद्धा ब्रह्म आकलन होऊ शकत नाही. दुसरे म्हणतात आमची वेदनेता जी अवास्तविक म्हणजे मिथ्या आहे, काय खरी मानत नाही आम्ही, काय मानत नाही, संगती करता मानलेली आहे. हे जगत व्यवहाराकरता असे सिद्धांत असतात. त्याच्यामध्ये मग जगत व्यवहारामध्ये सगळं वास्तव नसते बा, त्याच्यामध्ये काय असते सगळं मिथ्याच असतं. फक्त एकमेव अद्वितीय ब्रह्म. म्हणजे ज्यावेळेला संगती लावायला लागायची असते त्यावेळेला उपाधी घेऊन संगती काय करायची? केवळ ब्रह्म हे जगताला उपादान कारण होऊ शकत. मग माया नावाचा काय लावायचा उपाधी. आणि माया विशिष्ट चेतन म्हणजे त्याला ईश्वर म्हणतात. मग ईश्वराकडून हे सगळं उत्पत्ती स्थिती लय हे सगळंच्या सगळं भांडवल काय करायचं? तुम्हाला पंच ज्ञानेश्वरीमध्ये येणार आहे ना दुसरा विषय, ज्ञेयाचं वर्णन संपलं म्हणजे मग प्रकृती पुरुषाचं वर्णन येणार आहे. प्रकृती पुरुषांचे विद्यनादी मग सगळा व्यवहार जो होत असतो, जे काही कर्म होत असतो, हे कर्म कोणाच्या ठिकाणी लावायचं? प्रकृतीच्या ठिकाणी. या बाबाला जसं आहे तसंच ठेवायचं, याच्या ठिकाणी काही नाही. असंग योयम पुरुष, तसं ब्रह्म हे असंग आहे. मग जगत दिसतं याला काय कारण? म्हणजे जगत हे ब्रह्माचं कार्य आहे का मायेचं? संगती लावायची. तेव्हा उपाधी करून आणखी सांगत आहे, ब्रह्माची उपासना होऊ शकत नाही. पूर्वपक्षकार म्हणतो. मग हे म्हणत असतात ब्रह्माचं ज्ञान होऊ शकत. अहो म्हणलं ते वेद्यता आहे ती माईक आहे की, मग आमची उपासना कशी आहे? माईकच आहे की. वृत्तिव्याप्ती वेद्यता चेत उपास्यत्वं तथा न किम. दोन पद्धती असतात. एक वृत्तिव्याप्ती आहे ना, परमात्मा वृत्तिव्याप्तीने काय केलं जात असतं? जाणलं जात असतं. एक फलव्याप्ती आणि कोणती दोन आहे ना. वृत्तिव्याप्तीने परमात्मा काय होत असतो? जाणला जात असतो. वृत्तिव्याप्ती वेद्यताचे वृत्तिव्याप्तीने तो परमात्मा म्हणून उपास्यत्व तत्व समम.
मग जो परमात्मा वृत्तीव्याप्तीने जाणल्या जात असं, मग तो त्या परमात्म्याची उपासना का बरी होणार? एक तो मानतो आणि एक काय करीत नाही.
मानित नाही.
मला नाही का, ज्याला आवश्यकता असेल ना, द्वयनिष्ठा असं म्हणत असतात. मुलगा म्हटला की दोघे त्याला दोघं काय केले पाहिजे?
मानले पाहिजे.
द्वैरनिष्ठा म्हणजे दोहोर अवलंबून असे, त्याला द्वैरनिष्ठा असे, एकावर नाही. कोणाच पाहिजे दोन काय करावं लागतं?
मानावे.
<clears throat> मानावंच लागत नाही. असे भक्तिशास्त्रातलं द्या सोडून, किंवा भावनिक प्रश्न वेगळा. भावनिक प्रश्नामध्ये भक्तिशास्त्रामध्ये आई कोण आहे? परमात्मा असून बापही कोण आहे?
परमात्मा.
सगळा परिवार कोण आहे?
परमात्माच.
तिथं जमू शकते. पण एखादा मुलगा म्हणायला लागला, म्हणला मला बाप होता, आई नव्हतीच, इथे जमते का? इथे मात्र जमत दोन काय करावं लागते? त्याप्रमाणे इथे आले. जर तुझं ब्रह्माचं ज्ञान होऊ शकते तर उपासना का होऊ शकणार?
नाही.
का म्हणलं आम्ही सांगतो उपासना होणार नाही, होणार नाही, होणार नाही, तुमचं चाललेलं आहे. आलं का लक्षामध्ये? आम्ही खंडन करतो, तुम्ही काय करतात? मंडन करतात. इतका तुमचा उपासनेवर आग्रह का? आम्ही तीन तीनदा सांगतो उपासना होऊ शकत नाही, पुन्हा तुम्ही त्याचं मंडन केल्याशिवाय.
राहत नाही.
म्हणलं इतकी तुमच्या ठिकाणी उपासनेच्या विषयी भक्ती का? 62 श्लोक. का ते भक्ती उपासी उपासव चेत कसते तद आणि तद द्वेषस्ते तदीर्य मानाभावन वाच्यास्यामस्यां बहुश्रुतीशी दर्शनात. का ते भक्ती उपासव चेत का ते द्वेषम ईर्य. तेव्हा वादी विचारतो, इतकी तुमची उपासनेवर ते आवड भक्ती का? का ते भक्ती आवड उपास्यत्व, उपास्य म्हणजे उपासना होऊ शकते अशी भक्तीच्या विषयी तुझ्या अंतःकरणामध्ये आवड का? त्याला वेदांती प्रश्न देऊन देतात. म्हणलं तसे काय आहे ना युक्तिस्थिती हस्त.
नाही का ते भक्ती उपासतो, उपासनेच्या विषयी तुमची इतकी आवड का असं म्हणशील तर, इथे चेत म्हणजे असं म्हणशील, भक्तीच्या विषयी तुमची आवड इतकी का असं म्हणशील तर, द्वेषस्ते तदीर्य, तुझा भक्तीच्या विषयी इतका द्वेष का असा प्रश्न आहे. तुम्हाला का म्हणलं इतकी भक्तीच्या विषयी तुमची आवड आहे, इतकी आवड ठेवण्याचं कारण काय? मग हे त्याला प्रश्न करतात, इतका मोठा द्वेष करण्याचं कारण. तू म्हणतो, आम्ही म्हणतो भक्ती झाल्याशिवाय राहत नाही, तू म्हणतो भक्ती होऊ शकत नाही. तू आम्हाला विचारतो एवढी आवड का, तर आम्ही तुला विचारतो इतका भक्तीचा द्वेष तरी का? मानाभावन वाच्यास्या बहुश्रुतीची दर्शनात. मानाभावन वाच्यास्या, मानवा म्हणजे प्रमाण, कोणत्याला प्रमाण असावं लागत असतं ना. आपण नाही काही एखादा तुकोबाराचा सिद्धांत सांगायचा असला म्हणलं आपण सांगत असलेला तुकोबाराचं काय आहे, ज्ञानेश्वर महाराजाचं प्रमाण आहे. आपण आपल्या मनाने सांगत असलं लोक ऐकत असतात का? मग काय म्हणलं काय, मग त्यांना सांगलं ते सिनेमातलं नाही, कुठलं नाही, काहीच नाही, नाही कुठलं आहे, तुकोबाराच्या मुखातून आहे. ते नत्तुबा गोष्ट सांगायची. जोग महाराज असे पाठीमागे बसले होते आणि ते मारुतीबा काहीतरी ज्ञानेश्वरीचं व्याख्यान करत होते, फोटो आहे त्यांचे. मग ते जोग महाराज पाठीमागे बसले, मारुतीबाला काही माहिती नाही जोग महाराज कुठे बसले आहे पाठीमागे. ते काही आपली गोष्ट बिष्ट सांगायला लागले. मग ते जोग महाराज म्हणले, हे मारुती, म्हणले काय महाराज, तुझ्या मताचं सांगायचं नाही, ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात ते तुझं ऐकायला बसलेलो. मग कोणाचं ज्ञानेश्वर प्रमाण कोणाला जास्त दिलं? मग लोक जे ऐकायला येत असतात, कोणाचे ऐकायला येत असतात, संत काय सांगतात, तुकोबाराय काय म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, वचन न मोडी. म्हणून अनेक श्रुतीमध्ये मानाभावन वाच्या शांभव श्रुतीशी दर्शनात याच्याविषयी पुष्कळच्या श्रुतीमध्ये म्हणजे उपनिषदामध्ये प्रमाण देऊन काय केलेलं आहे. आम्ही आपल्या मनाचं सांगत नाही, कुठलं सांगतो, जे वेदामध्ये आलेलं आहे ते वाचा बोलो आणि करो केले. लोक काय आणि त्याच्या घरी वेदांत आहे, त्यांना आणावं लागत असते का सगळं वेद आपोआप हात जोडून तयार होत असतं.
काय करायचं त्यांना काय आणावं लागत असते का? पुष्कळ श्रुतीमध्ये ब्रह्माची उपासना होऊ शकते अशी अनेक प्रमाण आहेत. कोणत्या कोणत्या श्रुतीमध्ये? 63वा श्लोक बघा. उत्तरेस्मिन तापनी शैव प्रश्ने काटके आणि मांडुक्यादौ सर्वत्र निर्गुणोपासना तीर्था. निर्गुण उपासना ही कुठे कुठे सांगितलेले आहे? उत्तरेस्मिन स्थापने, उत्तर उपनिषद तापनीय उपनिषदामध्ये सांगितलेले आहे. शैव प्रश्न तर काटके, त्याचप्रमाणे प्रश्नोपनिषदामध्ये सांगितलेले आहे. एक कठोपनिषद आहे, त्याच्यात यमाचा आणि नचिकेताचा काय गोड उपनिषद, काही जास्त नाही बघा, काहीतरी 20-25 श्लोकाचंच आहे प्रश्नोपने.
संवाद,
ईशकेन कठ प्रश्न मुंड मांडोक्य ऐतरीय तैत्तिरीय बृहदारण्य छांदोग्य, 10 उपनिषद काय. याच्यावरती शंकराचार्यांनी काय लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये नचिकेताचा आणि यमाचा काय आलेला आहे.
भाष्य, संवाद.
आणि त्यावेळी ब्रह्मविद्या विचारली आहे कोणी? नचिकेताने. ते बघ यम सांगायला तयार होत नाही. मग ते पोर म्हणत असतं, मी ऐकल्याशिवाय.
राहणार नाही.
यम म्हणलं अजून तो लहान आहे, अरे थोडी काही ऐश्वर विषय भरपूर तुला देतो, स्वर्ग पाहिजे स्वर्ग नाही का, वैकुंठ पाहिजे असेल तर तुला काय मागायचं आहे? तो म्हणलं तुमचा स्वर्गही नको वैकुंठ. यम प्रेते विचिकित्सा अस्ति जे के नाही अस्ति एतद् विद्या मनुष्यत्वया पराणाम ईशस्वरस्तृतीया. म्हणून म्हणायला लागले, मला मरण मारी विद्या म्हणतात. कशाला म्हणतात? ज्या विद्येच्या योगाने मरणाची भीती काय होते, मरण आल्याशिवाय राहत नाही का, भीती वाटत नाही काय का?
भीती वाटत नाही,
मरण कुठं चुकलं आहे कोणाला? पूर्वीचे लोक आता नाही, आताचे लोक, आताचे लोक पुढे राहतील का?
नंतर नाही.
का चिरंजीव आहे का? मग काय करते विद्या, काय करते? परीक्षेचं मरण चुकवलं का भीती घालवली?
भीती
कुठं घाबरतो मग तो? प्रारंभीची अवस्था कोणती होती? आपल्याला साप चावणार आहे, आपण काय होणार आहोत, काहीतरी चांगलं केलं पाहिजे म्हणून शुकताल म्हणून तिथं गंगा किनाऱ्यावरती झोपडी बांधली.
मरणार
भाग्य चांगलं, कोणा पुण्य कोणा गाठी होय धी धरीला. मग शुकाचार्य आले आणि शुकाचार्य मग त्याला आणखी त्याचं ते मरणाची भीती काय करतात,
घालवतात.
नाहीशी करतात. मी कसं करता हे सांगितलं. ही जी विद्या आहे ना, तिला ब्रह्मविद्या म्हणतात. आणि ब्रह्मविद्या नचिकेताने कोणाला विचारली?
यमाला.
यमराजाला. गोड कठोपनिषद म्हणून आहे सुंदर त्याच्यामध्ये. आणि तो निर्भय झाला. काय झाला?
निर्भय.
परीक्षितीत सुद्धा कसा झाला?
ते परीक्षितीला विचारतात ना, शुकाचार्य म्हणतात आज तुझा मरणाचा दिवस आहे. कोणता दिवस आहे? साप चावून तू काय होणार आहे? मग परीक्षित काय विचारते? तो म्हणला येऊन बसलेला तो बघा साप कशाकरता बसलेला आहे?
तुला मारलं.
ब्राह्मणाची वाणी खरी करण्याकरता. म्हणलं मग तू येत का नाही इकडे? तेवढा मी घाबरून येत नाही, मला घाबरून टाकलं. शुकाचार्य कोणाला घाबरतो?
शुकाचार्य.
त्याला असं वाटतं मी जर आता परीक्षितीला चावायला गेलो तर मला दर्शन कोणाचं होईल?
शुकाचार्यांचं.
आणि त्या दर्शनामुळे असा परिणाम होईल की माझ्या ठिकाणी असलेलं विष ते अमृत होऊन जाईल. आणि मी जरी चावलो तरी परीक्षिती मरणार. मग मग शुकाचार्य काय करतात, त्याला विचारत असतात. म्हटलं कसं? तर म्हटलं मरण माझे, मी अमर झालेलो. काय झालेलो? सापाने यावर मला काय घ्यावा आणि ब्राह्मणाची वाणी काय करायची? शुकाचार्य म्हणतात आपलं काम संपलं, देऊन झालं. थांबत असतं ते काय परीक्षा द्यायला का शिक्षक येत असतो? आपलं काम काय झालं? सिंपल. तेव्हा कशा करता हे सांगितलं आहे कठोपनिषदामध्ये नचिकेताला आणखी यमराज विद्या सांगतात. ती कोणती विद्या आहे? ब्रह्मविद्या, राजविद्या म्हणतात. कोणती? भगवान श्रीकृष्ण जे अर्जुनाला विद्या सांगतात ती का सामान्य आहे का? राजविद्या. राजविद्या राजगुह्यम पवित्र प्रत्यक्ष अवगमम धर्म्यम सुसुखम कर्म. हे भरपूर विशेषण तिला काय केले, एक दोन लावले का? भरपूर लावले ना. एखादा मनुष्य मृदंगाचारी असतो, गायनाचारी असतो, कीर्तनाचारी असतो. बरोबर. एकदा आलेला आहे दृष्टांत म्हणून सांगितलं. म्हणून मांडुक्य उपनिषद आहे. सर्व निर्गुणोपासना तीर्थात. या सर्व उपनिषदामध्ये निर्गुणाची उपासना आणि उपनिषदामध्ये आणि काय केलेली आहे मग सांग. जशी सगुणाची उपासना आहे तशीच कोणाची आहे? हे तो सर्वाणी कर्माणी मयि संन्यास्य मत्परानंदैव योगी. कोणती उपासना? सगुणाची. आणि एतक्षरम निर्देशस्य व्यक्तम परिव सर्वत्र गमचिंत्यंच कूटस्थम अचलम संजीव. कोणती उपासना? निर्गुण उपासना. 12व्या अध्यायामध्ये काय केलं आहे? अधिकार परत्वे सांगितलं आहे. ज्याचा अधिकार पोहोचू शकत नसेल त्याच्याकरता सोपा मार्ग कोणता? भक्तिपंथ बहु सोपा, त्याला आपला आहे. आणि ज्याचा अधिकार असेल त्याला कोणता मार्ग सांगितला आहे? असं आहे ना. आपल्याला आंब्यावर जर तोडायचा असला झाडावरचा तर आपल्याला खालून जावं लागते. कुठून? बुंद्यावर जा, या डाळीवरून त्या डाळीवर जा, त्या डाळीवरून त्या जा. आणि आंब्याला हात पुरवायला लागला आणि तिथंच पाय घसरला खाली.
हे कोणाला? हे माणसाला आणि पक्षाला.
माणसाला.
या झाडावर उडाला की दुसऱ्या झाडावर बसतो, दुसऱ्या झाडावर उडाला की तिसऱ्या झाडावर बसतो का फळावर बसतो? झाडावर बसून बरं काम बघते. कोणत्याही झाडावर बसतो का तो? माझा ज्ञानी पुरुषांना ब्रह्म एकच आहे, सहज साध्य आहे. आपल्याला जमते का? मग आपल्याला काय भक्तिपंथ भाऊ हा आपल्याकरता आहे का? जाऊ दे, दृष्टांत इथे सांगितलेला आहे का. अनुष्ठान प्रकारस्य पंचीकरण ईरिता ज्ञानसाधन इत्येतत् केनात्र वारितम. हा म्हणायला लागले, अनुष्ठान प्रकारस्य पंचीकरण म्हणून ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये त्याचे अनुष्ठान सांगितलेले आहे. काय सांगितलेले आहे? अजूनही बरेचसे मंडळी काय करतात? अनुष्ठान करत असतात. कोणाचा 21 दिवस, कोणाचा 11 दिवस, कोणाचा 3 दिवस अनुष्ठान करत. अनुष्ठानामध्ये लोकांद्वाराची काय होते? प्राप्ती होत असते अनुष्ठानाचे. नाही का तुमच्या रामनवमीच्या दिवसामध्ये, गोकुलाष्टमीच्या दिवसामध्ये त्या अनुष्ठाचे काही प्रकार असतात, त्याप्रमाणे तसं वागावं लागत असतं. नाही तर अनुष्ठानाला बसला आणि दिवसभर गोष्टी करतो. अनुष्ठान बसायचं, त्याला कमीत कमी बोलायचं किती कधी मौन धरून राहायचं, नाही तर भरपूर जेवण करतो आणि अनुष्ठानाला बसला आणि झोपा काढतो. जमतं काय? होत नसतं. सगळे व्यापार कमी करावे लागते. मौन धारण करायचं, काय करायचं? अन्न नाही घ्यायचं, दूधच काय करायचं घ्यायचं, कोणाशी बोलायचं.
नाही.
या अनुष्ठानामधले काही विधी असतात का? म्हणून अनुष्ठान प्रकारस्य पंचीकरण हे अनुष्ठान भक्तीचे पंचीकरण नावाच्या ग्रंथामध्ये काय केलेले आहे, सांगितलेले आहे. अहो म्हणलं ते ज्ञानाचं साधन आहे की ज्ञान साधन एतत् तत्केन वारितम असं आहे ना. उपासनेच्या अनुष्ठानामुळे चित्तशुद्धी होत असते, चित्तशुद्धीच्या नंतर स्थिरता, आणि त्या ह्याच्यामध्ये जे ज्ञानाला काय होतं तो योग्य होतो. ज्ञान जरी झालं तरी मलिन चित्तामध्ये ज्ञान राहू शकत. फुटक्या भांड्यामध्ये कुठं दूध राहत असते काय? आहे काय? मग ते काय होणार? निघून जाणार. त्याप्रमाणे निघून जातं.
हा म्हणलं तुम्ही सगळं आम्हाला सांगितलं, निर्गुण उपासना होऊ शकते, त्याचे अनुष्ठानं वगैरे होऊ शकतात, पण कोणी करताना दिसत याची वाट काय? त्याच्याकरता 65वा श्लोक आहे. नानुतिष्ठति कोऽपि एतदिति चेन्मानुष्ठातितं पुरुषस्य अपराधेन किम उपास्ति प्रदुष्यते. नानुतिष्ठति का अपि एतत् इति चेत मानुष्ठित. तुमच्या याचं अनुष्ठान करताना कोणी दिसून येत नाही. उपासनेचं अनुष्ठान करताना न अनुष्ठित म्हणजे कोणी करताना दिसून येत. एवढ्यावर उपासना ही त्याज्य आहे असं म्हणता येत नाही. हे बा, एखादा हिऱ्याचं दुकान असतं, एखादा किराणा दुकान असतं. किराणा दुकानामध्ये काय त्याला ते पुड्या बांधणं सुधारत नाही कोणाला किराणा दुकानामध्ये. आणि हिऱ्याच्या दुकानात 12 नाही का 6 महिन्यातून एक दुकानाला एक गिरायकाला, मग याला किराणा माणूस याला दुकानदाराला विचारलं, म्हणलं का हो तुम्ही 6 महिने झालं किती नफा मिळाला, किती मिळाला? काय नाही म्हणायला लागले, 6 महिने एवढ्या मोठ्या पुड्या बांधून बांधून राहिला तरी 500 रुपये फक्त मिळाले. आणि याला विचारलं, म्हणलं का हो तुम्ही एकही काही हे न करताना आणखी या दुकानामध्ये गेलाय. म्हणलं एकच गिऱ्हाईक आलं होतं, किती फल किती मिळालं? म्हणलं 5 लाख या. कारण इथे हिरा किती रुपयाला गेला? 15 आहे का रे? 10 लाखाचा होता, पण विकण्यात किती गेला? मग 5 लाख रुपये मिळाले. आणि हा पुड्या बांधून बांधून आहे. यावरून गिराच्या दुकानामध्ये कोणी दिसत नाही म्हणून बरं का, आलं का, कोणी घेणारा नाही असं म्हणता येत नाही. मग का उगीच दुकान टाकलेलं आहे का इथं? कशा नाही रे, कशा करता ही उपासना करताना कोणी दिसत म्हणून उपासना त्याज्य आहे का? मग नका दिसेना कोणी, नका करेना का, नानुदृष्ट पुरुषस्य अपराधेन किम उपास्ती प्रदुष्यते. गिराईक नाही म्हणून दुकान आहे का नाही, दुकानं बंद पडत.
मग पुरुषस्य अपराधेना हे पहा, उपासना असूनही सुद्धा जर माणसं उपासना करीत नसेल तर उपासना न करणाऱ्याचा काय आहे? अपराध आहे. शास्त्र आहे. देव असूनही सुद्धा देव न मानणे, ईश्वर न मानणे, वेदाला न मानणे, हा वेदाचा अपराध आहे का तुमचा आमचा? असं आहे. चांगल्या प्रकारे आंबे आणलेले वगैरे ते खाण्याकरता तर परमेश्वराने निर्माण केले. इतकंही करून तुम्ही ते दूषित आहे असं म्हणत असाल, आंब्याचा अन्याय आहे का तुमचा आमचा? आपला अन्याय आहे. अरे ज्या उपासनेने आपल्याला एवढ्या प्रकारचं फल प्राप्त होत असते, मनुष्य देहामध्ये जी उपासना होऊ शकते इतर देहामध्ये होऊ शकत आणि असंही असताना जर तो अभ्यास करीत नाही तर कोणीतरी आपला श्रीमंत मनुष्य आणि त्याने मुलांना चांगलं शिकण्याकरता पुण्यासारख्या ठिकाणी चांगल्या कॉलेजमध्ये फर्ग्युसन म्हणा, SP college म्हणा, टाकलं बाबा मुलाला. बरं, पुढे मुलाला जे मिळेल ते देण्याकरता काय केले, त्यांनी म्हटलं आम्हाला 1000 रुपये या महिन्याला पाठवा, बाप 2000 पाठवतो. किती पाठवतो? सुंदर राहण्याकरता हे ते पुस्तकाची काय नाही काय, ट्युशन लागली तर काय करतो? मग त्याला विचारलं शेवटच्या दिवशी परीक्षा झाल्यानंतर, म्हणलं का रे बाळू कसं काय आहे? म्हणले बाबा सगळं ठीक आहे. मग पास झाला का नापास झाला? नाही म्हणलं मी नापास झालो. काय झालं? म्हणलं नापास कशा करता, का झाला तू? काय तुला काही सोयी कमी होत्या का? पैसा कमी पडत होता का? ट्युशन नव्हती का? म्हणलं सगळं, पण नापास झाला का? तर म्हणलं बाबा तुम्हाला माहीत नाही, आपलं गाव एवढं मोठं खेडं गाव आहे, तिथे एक सिनेमाची काय नाही, टाकी नाही, आणि पुण्याला 15 टाकी आहे. बरं का? म्हणाला मी आतापर्यंत 12 टाकीमध्ये सिनेमा पाहिला, अजून 3 राहून गेले. बाप म्हणत असतो तुला का सिनेमा पाहायला ठेवला का तिथे? अरे सिनेमा पाहायला ठेवला का शिक्षणाकरता? मग इथे काय मजा मारण्याकरता आला का उपासना करण्याकरता? आहे का? ईश्वराने तुम्हाला सर्व काय दिलेले आहे? दिली हात पाय कान, ज्याने तो तुळसी नासे जीवपणा. मग हे कशाकरता दिले? झोपा काढण्याकरता. ही सामग्री कोणी दिली? पशुला दिली का? पक्षाला दिली का? कोणाला दिली? मग माणसाने काय केलं पाहिजे? उपासना केली पाहिजे. भक्तिविन पशु सटवीन कसं नाही जासी भक्ती आणि तीन होत.
म्हणून उपासना न करणारे, तुम्ही उपासना केली नाही म्हणून उपासना बंद पडू शकत नाही. आणखी पुन्हा आणखी क्रमाक्रमाने त्याचा काय केलेला आहे बरं का. आकडाही 65चा आहे चांगला. इथंच थांबा.